पाचोरा भडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंतर्गत कापूस खरेदी जिनिंगची मागणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होती. माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रयत्नाने व कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोराच्या प्रयत्नाने सी सी आय केंद्र वरखेडी आजपासून सुरू झालेले आहे. परंतु सी सी आयच्या नवीन नियमावलीनुसार संध्याकाळी सहा वाजता ऑनलाईन खरेदी बंद होणार असल्यामुळे पंचवीस ते तीसपेक्षा जास्त वाहनं केंद्रावर खरेदी होणार नाही. तरी मी शेतकरी बांधवांना नम्र आवाहन करतो की आपण या पंचवीस तीसच्या पुढे जास्त वाहनं आणल्यास आपल्याला मुक्काम करावा लागेल, आर्थिक भूदंड सोसावा लागेल. त्यामुळे या कापूस खरेदी केंद्रावर, सी सी आयच्या केंद्रावर वाहनं आणताना चर्चा करून विचारपूर्वक आणावे. सोमवारपासून, येणाऱ्या सोमवारपासून गजानन जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरी सुरू होणार आहे. त्यामुळे पाचोरा हे अंतर्गत पाचोरा आणि वरखेडी असे दोन केंद्र सुरू झाल्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याचा कापूस शिल्लक राहणार नाही. शंभर टक्के कापूस खरेदी होईल. फक्त शेतकरी बांधवांनी घाई न करता टप्प्याटप्प्याने वाहनं आणावी आणि आम्हाला सहकार्य करावे ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.